नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीच्या वतीनं दाटे येथे ज्येष्ठ नागरिकांचा स्नेह मेळावा माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात झाला. प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार राजेश पाटील, फेस्कॉमचे अध्यक्ष रामचंद्र पाटील, प्रमुख मार्गदर्शक म्हणून रामकुमार सावंत उपस्थित होते. स्वागत जयवंत पाटील यांनी केलं. चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीचे सचिव RI Patil यांनी संघटनेच्या ध्येय धोरणांचा आढावा घेऊन ज्येष्ठ नागरिक हे देशाचे शिल्पकार असून शासनानं ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून जाहीर करावं असा ठराव मांडला. SJ Bugade यांनी ज्येष्ठ नागरिक चळवळ, हक्क, कर्तव्य, समस्या याविषयी मार्गदर्शन केलं. भारती जाधव, अनिल शिवणगेकर यांनी ज्येष्ठांच्या मागण्या आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मार्फत विधानसभेत मांडल्या जातील असं सांगितलं. अध्यक्ष रामचंद्र पाटील यांनी गाव तिथं ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन होणं गरजेचं असल्याचं सांगितलं. प्राध्यापक रामकुमार सावंत यांनी गाव, तालुका, प्रादेशिक विभाग, राज्यस्तर ते देश पातळीपर्यंतचा ज्येष्ठ नागरिकांचा लेखाजोखा मांडला. माजी आमदार राजेश पाटील यांनी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान राखलाच पाहिजे, त्यांच्या गरजा मागण्या पूर्ण करण्यासाठी सर्वांनीच हातभार लावणं आवश्यक असल्याचं सांगितलं. अध्यक्ष भाषणात भरमूअण्णा पाटील यांनी वार्षिक उत्पन्न 21,000 रुपये असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना महिना 1500 रुपये पेन्शन मिळते, पण 21,000चा उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराकडून मिळणं कठीण झाल्याचं स्पष्ट केलं. यावेळी चंदगड तालुका भाजपा अध्यक्ष शांताराम पाटील, सामाजिक कार्यकर्ते विलास पाटील, ग्रामीण विकास समिती फेस्कॉम मुंबईचे BD Farakate, उद्योजक लक्ष्मण गावडे, खेडूतचे संचालक प्राध्यापक RP Patil, फेस्कॉमचे अशोक तोडकर, खजिनदार कोपार्डेकर, सदस्या मंगल पाटील, JG Patil, advocate Santosh Malvikar, BD Bhosale, प्राचार्य SN Rajgolkar, Mahadev Hodge, Sureshrao Bugade, Sheel Hongekar, Tanaji Gadkari, Vishnu Gawade, Maruti Patil, doctor Vijay Kamble, Ashok Dhuri, Annasaheb Desai, Sanjay Sable, Deepak Mane आदी उपस्थित होते. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी रामराव गुडाजी, वामन देशपांडे, अर्जुन गावंडे, PR Kamble, Namdev Gaural, JG Patil यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सदानंद पाटील यांनी केलं. सुरेश हरेर यांनी आभार मानले.